बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत आणि आता बातम्या पाहूयात विस्तारानं. चैत्र महिन्याचा पहिला पंधरवडा संपत आला असतानाच वैशाख वणवा काय असतो याची प्रचिती येऊ लागली आहे. Kolhapur चं तापमान एकोणचाळीस अंशावर आलं असून अकोला, जळगाव, धुळे, नागपूर, वर्धा अशा सुमारे नऊ जिल्ह्यात तापमानाचा पारा बेचाळीस अंशांवर गेलाय. उन्हाळ्याची दाहकता एवढी वाढली आहे की दुपारच्या वेळी अक्षरशः चटके बसून अंग भाजतंय. अजूनही दोन महिने उन्हाळा असल्यानं पत्र्याच्या घरात राहणाऱ्या गोरगरिबांची काय अवस्था होत असेल याची कल्पनाही करवत नाही. ग्लोबल वॉर्मिंगचा हा तडाखा पुढच्या पिढ्यांना किती तापदायक ठरणार आहे याचा तर विचारही करता येत नाही.
गेल्या वर्षीपेक्षा यावर्षीचा उन्हाळा जास्त आहे असं दरवर्षी वाटतं. वाढता पावसाळा आणि वाढता उन्हाळा हे दोनच ऋतू आता प्रामुख्यानं अनुभवायला येतात. एखाद दुसरा आठवडा थंडी सुरू होते, पण चार महिन्याचा हिवाळा ऋतू हे गणित कधीच संपलंय. यावर्षी मार्चच्या पहिल्या आठवड्यापासून सूर्याचा प्रकोप दिसू लागला. गेले दोन दिवस Kolhapur चं कमाल तापमान एकोणचाळीस ते चाळीस अंशांवर गेलंय. सह्याद्री रांगांच्या घाटमाथ्यावर असलेल्या Kolhapur आत कधी काळी वर्षभर आल्हाददायक हवा असायची. एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे ऐंशीच्या दरम्यान ज्यांचा जन्म झालाय त्यांना Kolhapur चं सध्याचं हवामान झेपणारं आणि मानवणारं नाही. पण गेल्या दोन दशकात सगळंच बदललंय. यंदा वैशाख महिना सुरू होण्यास पंधरा दिवस बाकी असतानाच वैशाख वणवा काय असतो हे अनुभवायला मिळतंय. जळगाव, अकोला, धुळे, बुलढाणा, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, नांदेड, परभणी अशा जिल्ह्यांमध्ये गेल्या आठ दिवसापासून रोजच कमाल तापमान चाळीस ते बेचाळीस अंशांवर गेलंय. एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यात महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात तापमानाचा पारा पंचेचाळीस अंश पार करेल असा अंदाज आहे. पुढील पंधरा दिवस महाराष्ट्रात उष्णतेची लाट सक्रिय होणार आहे. त्यामुळं पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात एखाद दुसऱ्या वेळेस वळीव पाऊस होईल, पण दरवर्षी वाढत चाललेला उकाडा आणि चटके बसतील असा उष्मा बदलत्या वातावरणाचं निर्देशक आहे. ग्लोबल वॉर्मिंग हा शब्द सगळ्यांनी ऐकला आहेच, पण आता आपण तो अनुभवत आहोत. याच पद्धतीनं उन्हाळ्याची तीव्रता वाढत गेली तर पुढील तीस ते पन्नास वर्षात पृथ्वीवरील तापमान पन्नास अंशापुढं जाऊ शकतं. अशावेळी आपल्या पुढच्या पिढ्यांना आपण काय देणार आहोत याचा अंतर्मुख होऊन विचार करायची वेळ आली आहे.